छत्रपती शिवाजी महाराज व मिर्झाराजे जयसिंग यांच्यात 11 जून 1665 साली पुरंदरचा तह झाला. त्या तहान्वये शिवाजी महाराजांना मुघलांकडे स्वराज्यातील 23 किल्ले द्यावे लागले. त्या 23 किल्ल्यात अष्टागरातील सागरगडाचाही समावेश होता. शिवछत्रपतींच्या आग्र्याहून सुटकेनंतर महाराजांनी माहुली, कहौज किल्ल्यांसोबतच सागरगड मे 21, 1670 रोजी जिंकून घेतला. या विजयाप्रित्यर्थ सागरगडावर गडसंवर्धनाचे कार्य करणारे दुर्गरक्षक सामाजिक संस्था अलिबाग ही संस्था गेली 5 वर्षे सागरगड विजय महोत्सव साजरा करत असते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दुर्गरक्षक सामाजिक संस्थेतर्फे सागरगडावर सागरगड विजय दिनाचे आयोजन करण्यात आले होते. या विजय दिनाच्या कार्यक्रमात मे 20 रोजी रात्री मशाल महोत्सव करण्यात आला. मशाल महोत्सवानंतर गडावरील गडेश्वराच्या मंदिरात गड जागराचा सोहळा साजरा करण्यात आला. मे 21 रोजी सकाळी गडाची गडदेवता खेडजाई व गडेश्वराचे पूजन करून छत्रपती शिवरायांची पालखी गडभर फिरवण्यात आली व या सागरगड विजय दिनाच्या सोहळ्याचा समारोप करण्यात आला. सागरगड म्हणजे अष्टागराचा खंदा रक्षणकर्ता सागरगड स्वराज्यात सामील करण्याच्या निमित्ताने शिवछत्रपतींचा पवित्र चरणस्पर्श या अष्टागराला झाला आहे. या दिनाची स्मृती म्हणून आम्ही दुर्गरक्षक सागरगडावर विजय दिनाचे आयोजन दरवर्षी करत असतात. या कार्यक्रमास तमाम अलिबागकर जनतेचा सहभाग मिळतो. याबाबत दुर्गसेवक कल्याण जुईकर, सिद्धार्थ नाईक, अध्यक्ष दुर्गरक्षक सामाजिक संस्था अलिबाग यांनी याबाबतचे वृत्त आम्हास कळविले. दुर्गरक्षक सामाजिक संस्था अलिबाग राबवित असलेल्या गडसंवर्धन उपक्रमास सामाजिक कार्यकर्ते महाराष्ट्र भूषण आचार्य अत्रे उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार विजेते पत्रकार श्री कैलासराजे निर्मला कमलाकर घरत यांनी मनापासून शुभेच्छा दिल्या आणि सह्याद्रीतील गडकोटांच्या रक्षणासाठी शिवकार्यात आम्ही सदैव आपल्या सोबत आहोत असे आश्वासन दिले. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.